मनसे अध्यक्ष raj thackeray यांची मीरा रोड इथे भव्य सभा झाली. मराठी अमराठीच्या मुद्द्यावर ही सभा होती आणि याच सभेदरम्यान आपण बघतोय मनसे नेते अविनाश जाधव हे ठाकरेंच्या शिवसेनेच्या शाखेत आलेले आहेत. इथे पण मनोमिलन दिसतंय.
नाही, असं नाही आहे. सकाळी या शाखेतले काही लोक आमच्या शहर अध्यक्षांना भेटले होते आणि त्यांनी विनंती केली होती की ह्या रूटनी साहेब जाणार आहेत सभेच्या, तर साहेबांनी इथे 2 मिनिटं थांबावं, आम्हाला त्यांचा सत्कार करायचा आहे. तर मी देखील हो म्हटलं होतं, साहेबांना विनंती करीन असं मी सांगितलं होतं. परंतु हा रस्ता एवढा जॅम झाला की या रस्त्याने गाडीच येऊ शकली नाही. त्यामुळे पोलिसांनी आमचा रूट बदलला आणि मागणं साहेबांना काढले, कारण पूर्ण रोड जॅम होता. सो मला असं वाटतं की सन्माननीय राजसाहेबांची आम्हाला शिकवण आहे, जर कोणी आपली वाट पाहत असेल आणि आपण कोणाला शब्द दिला असेल तर त्यांना भेटलं पाहिजे. साहेब जरी नसेल भेटले तरी पक्षाचा नेता म्हणून माझं कर्तव्य होतं. सो मी त्यांना धन्यवाद बोलायला आलो होतो. आणि दुसरी गोष्ट, आम्हाला या शाखेची आठवण अशी आहे की ही शाखा सन्माननीय राजसाहेबांनी उद्घाटन केलं होतं ज्यावेळेला साहेब विद्यार्थी सेनेचे अध्यक्ष होते. सो तेव्हापासून ही शाखा इथे आहे.
तुम्ही किती वर्षांनी आलात या शाखेत? किती वर्षांनी?
मी शिवसेनेच्या पहिल्या शाखेत आलोय आतापर्यंतच्या माझ्या इतिहासात.
अच्छा, पहिली
कधीही मी शिवसेनेच्या शाखेत गेलो नाही, पहिल्यांदा आलेलो आहे. सो मला असं वाटतं की माझ्या साहेबांनी उद्घाटन केलेली शाखा आहे, सो त्या शाखेचा मान सन्मान मला ठेवायला पाहिजे आणि म्हणून मी इथे आलो होतो.
म्हणजे अधूनमधून जो संभ्रम निर्माण होतोय युती संदर्भातला, तर जरी तो संभ्रम निर्माण होत असेल,
मला असं वाटतं की महाराष्ट्राला जे हवंय, महाराष्ट्रातल्या मराठी माणसाला जे हवंय ते नक्की पूर्ण होईल. थोडं थांबा, थोडं थांबावं लागेल. तुम्ही जसं ठरवाल तसं होणार नाही ना, एवढी फास्ट काही ती ट्रेन नाही आहे ना. सो थोडा वेळ द्या, सगळ्या गोष्टी नीट होतील. आणि प्रत्येक आम्हाला एक खात्री आहे की महाराष्ट्रातल्या मराठी माणसांचं मन दुखणार नाही.
त्यामुळे हे होते अविनाश जाधव. त्यांनी सांगितले की पहिल्यांदाच मी शिवसेनेच्या शाखेत आलेलो आहे आणि जो काही संभ्रम निर्माण झालेला आहे युती संदर्भातला तो सुद्धा त्या संदर्भात सुद्धा थोडा वेळ थांबावा लागेल आणि महाराष्ट्र आणि मराठी माणसाच्या मनात जे आहे ते होईल. कॅमेरामॅन विनय राजभर सोबत वेदांत नेब, ABP Majha, Mira road.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.